पुण्यामधील फुलेवाड्यामध्ये बाबा आढाव यांचं लोकशाही बचाव आत्मक्लेश आंदोलन सुरू आहे. आज sharad pawar या आंदोलनाला भेट देणार आहेत. निवडणुका बॅलेट पेपरवरती घेण्याची मागणी त्यांनी केली आहे. कामगार नेते बाबा आढावांच्या आंदोलनाला काल विश्वजित कदम यांनी सुद्धा भेट दिलेली होती आणि यानंतर आज sharad pawar या ठिकाणी या आंदोलनाला भेट देणार आहेत.
आदरणीय बाबा आढाव साहेब हे गेले काही दिवसांपासून क्रांतीज्योती महात्मा ज्योतिराव फुले व आदरणीय सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकावर पुणे येथील या ठिकाणी आज गेले 2 दिवसापासून आज जे उपोषण करतायत हे देशाच्या महाराष्ट्राच्या लोकशाहीची ही लढाई आहे. आज अशा एका ज्येष्ठ व्यक्तिमत्वाने सुद्धा भावना व्यक्त केल्या आहे की सध्याची जी निवडणुकीची प्रक्रिया आहे याच्यात पारदर्शकता नाही, याच्यात कुठेतरी लोकशाहीला कमकुवत केलं जात आहे आणि एका वेगळ्या दिशेने महाराष्ट्राच्या आणि देशाच्या निवडणुकीला आज नेलं जात आहे.
तर विश्वजित कदम यांची प्रतिक्रिया आपण बघितली आणि याच विषयी आपण अधिक बोलूया. प्रतिनिधी बालाजी पोद्दार थेट पुण्यातून आपल्यासोबत आहेत. बालाजी, बाबा आढाव यांचं सुरू असलेलं लोकशाही बचाव आंदोलन आणि या आंदोलनाला आज sharad pawar सुद्धा पोहोचणार आहेत. आज एकूणच त्या ठिकाणी कशी हालचाल, कशा घडामोडी?
नक्कीच sharad pawar जे आहेत ते आज या आत्मक्लेश आंदोलनाला भेट देणार आहेत. खरं तर निवडणुकीचे निकाल आल्यानंतर सगळ्याच राजकीय पक्ष जे विरोधात आहेत त्यांनी आश्चर्य व्यक्त केलं होतं आणि यामध्ये काहीतरी घोळ झाला असल्याचं बोललेलं होतं. त्या सगळ्या प्रक्रियेवरती जे प्रश्नचिन्ह उभे केले त्याच प्रश्नचिन्हावर जे आहेत ते बाबा आढाव सुद्धा आता ठाम आहेत आणि त्यांनी या निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात पैशाचा वापर झाला, मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार झाल्याने आत्मक्लेश करण्यासाठी महात्मा फुले यांच्या वाड्यामध्ये ते उपोषणाला बसलेले आहेत. अनेक नेते त्यांच्या या उपोषणाला भेटी देत आहेत. खरं तर sharad pawar यांनी ईव्हीएम मशीनवरती मला अधिक माहिती नाही, माहिती घेऊन बोलतो असं म्हटले होते. त्या संदर्भात आज काही बोलतात का हे पाहावं लागेल. आज 11च्या सुमारास sharad pawar जे आहेत ते बाबा आढाव यांच्या उपोषणाला भेट देतील, त्या ठिकाणी पाठिंबा दर्शवतील आणि बाबा आढाव यांच्या या उपोषणाला आता राज्यभरातून प्रत्येक जिल्ह्यात उपोषण करून पाठिंबा दर्शवला जाणार आहे. त्यामुळे आज या दोन्ही नेत्यांमध्ये काय महत्वाची बोलणी होते का, याविषयी काही निर्णय होतो का हे पाहणं महत्वाचं आहे. आणि sharad pawar या सगळ्या प्रक्रियेवरती काही कायदेशीर बाजू म्हणून आपल्या पक्षाची मांडण्यासाठी पुढे येतात का हेही पाहणं महत्वाचं आहे. गुरुप्रसाद.
बरोबर. त्यामुळे आज sharad pawar काय प्रतिक्रिया देतात हे बघावं लागेल. धन्यवाद बालाजी या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.